श्री Guru Deva Datta. विड्याचं पान. धार्मिक पौराणिक कथांमध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. विड्याच्या पानाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. संस्कृतीमध्ये विड्याच्या पानात तांबूल असे म्हणतात. एवढेच नाही तर त्यांचा उपयोग शुभकार्यातही केला जातो. विड्याच्या पानांची वेल म्हणजे नागवेल ही सरसर वाढत जाते. ती वेल सदाहरित असते. ती ताजेपणाचे, टवटवीतपणाचे आणि भरभराटीचे चिन्ह मानले जाते. म्हणून असाच तुमचाही उत्कर्ष व्हावा आणि तो टिकून राहावा अशी त्यामागील भावना आहे. असे म्हणतात की स्वतः शंभू महादेवांनी आणि पार्वती मातेने नागवेल पेरली होती. नागवेलीचे जन्मस्थान हिमालय इथे आहे आणि कैलास पर्वत तर शंकर पार्वती यांचा निवासस्थान आहे. विड्याच्या पानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो. या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती मातेचा वास असतो, तर पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. त्यामुळेच तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी वास करतात. म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायची प्रथा आहे. विडा ज्या कारणासाठी वापरला जातो त्यानुसार त्याला नावे आहेत. कोणतीही अवघड कामगिरी स्वीकारण्याचे आव्हान स्वीकारणे म्हणजे पानाचा विडा उचलणे. बाळंतपणात बाळंतिणीला दिला जाणारा बाळंत विडा. पूजेत नैवेद्यानंतर अर्पण केला जाणारा गोविंद विडा. प्रणयाराधनेसाठी दिला जाणारा प्रेयसीचा विडा. जेवणानंतर खाल्ला जाणारा त्रयोदशीगुणी विडा म्हणजेच गुणवंत विडा. नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचे टोक येईल असे ठेवून देवास नैवेद्य दाखवावा.
कोणीही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. विड्याची पाने मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नयेत. पण तुम्हाला माहिती आहे का की विड्याच्या पानाचा वापर समस्यावर मात करण्यासाठीही केला जातो. ज्योतिषात तसेच पुराणात विड्याच्या पानासाठी विशेष उपाय सांगितले गेले आहे. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे शुभ असते. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथनात दरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. ज्योतिषशास्त्रानुसार विड्याच्या पानावर सुपारी ठेवून त्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने तिचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, शिवाय आपल्या सर्व समस्या दूर होतात. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशेप आणि कत्था घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास आपली इच्छा पूर्ण होते. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. यानंतर ते दुर्गा देवीला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकरच जमेल. जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवार देवासमोर विड्याच्या पानाचा विडा ठेवा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याच्या पानाचा वापर करा. घरात पूजा करताना विड्याची पानं अर्पण करा. यामुळे वाईट गोष्टीची सावलीही तुमच्या घरावर पडणार नाही. हनुमानाच्या आशीर्वादासाठी मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर हनुमानाला एक विड्याच्या पानासोबत गूळ आणि हरभरा अर्पण करा. या दरम्यान तुम्हाला जय बजरंगबली, मी तुला हे गोड रसाळ पान अर्पण करतो आहे. या गोड पानाप्रमाणेच तू माझ्या आयुष्य देखील गोडव्याने भरून दे, असं म्हणायचं आहे. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याचे पान खूपच शुभ मानले जाते. शनिवारच्या दिवशी 5 विड्याचे पानं आणि 5 पिंपळाची पानं घ्या. ही पानं एक धाग्यामध्ये बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर विड्याचे पान आरोग्यासाठी उपयुक्त ठरले. त्यामध्ये असलेले मिनरल्स, कॅल्शियम, प्रोटीन्स नक्कीच आपल्या शरीराला फायदेशीर असतात. त्याचप्रमाणे जेवणानंतर विड्याचे पान खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. पान हे रक्त शुद्ध करते, त्यामुळे जेवण नंतर आपल्याकडे पाहुण्यांनाही पानाचा विडा खायला देतात. हा त्रयोदशी गुणी विडा ज्यांना नागवेलीच्या पानात सुपारी, कापूर, कंकोळ, बडीशोप, जायपत्री, लवंग, कात, केसर, खोबरे, ज्येष्ठमध ई सामग्री घालून बनवला जातो. हा विडा मोठमोठ्या प्रसंगात पाहुण्यांना जेवणानंतर भेट म्हणून दिला जातो. शरीराला येत असलेली दुर्गंधी निघून जाण्यासाठी ह्या पानांची मदत होते. तसेच विड्याची पानं पिण्याच्या पाण्यामध्ये उकळून घेऊन ही पाने प्यायल्याने शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकली जाण्यास मदत होते. जर शरीरावर मस किंवा चामखिळी असतील तर त्यावर विड्याची पाने वाटून ती पेस्ट लावावी. काही दिवस ही पेस्ट लावत राहिल्याने मस किंवा चामखिळी सुकून जाऊन नाहीसे होतील. अशा ह्या विड्याच्या पानांचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अवश्य करावा, जेणेकरून त्यातील गुणांचा आपल्याला लाभ घेता येईल. वरील माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Guru Deva Datta. श्री स्वामी समर्थ.